रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तिथे येतोय, पण ह्यांनी काय आमची दखल सुद्धा घेतली नाही.
पाणी सोडलेलं रेकॉर्ड आहे सर, रेकॉर्डला आहे पाणी सोडलेलं असं कसं म्हणताय?
नांदूरला तर यापासून पाकच बंद आहे.
नाही कसं म्हणताय सांगा.
आम्हाला टिपका नाही पाणी साहेब.
एक
त्या मोहन नदीचं पाणी म्हणून तुम्ही काय सांगता?
तेहतीस ला पाणी कधी सोडलंय? तेहतीस ला पाणी कधी सोडलंय विचारा त्यांना. त्या आबा लक्षात घ्या, तेहतीस वर नेमतवाडी, बिहे, नांदुरे या गावापर्यंत तेहतीसचं पाणी जातं. ते किती दिवसापूर्वी सोडलंय पाणी?
तेहतीस.
त्या लोकांना पाणी देणार आहे का नाही?
फोन उचलत नाही. पदाधिकारी म्हणून तिथल्या लोकांच्या अडचणीसाठी मी ऑफिसला चार वेळा गेलो, येतच नाही म्हणून सांगितले ऑफिसला. आणि माणूस कामाचा नाही, अजिबात नाही.
ठीक ठीक आहे. हा, एक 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 जण पाच पाणीपट्टी वसूल पाणी दिलं जात नाही. आता बघितलं आप्पा, तुम्ही शांत बसा दोन मिनिट, दोन मिनिटं शांत बसा ना. तुम्ही मिटिंगला येताना तुमचं काम आहे ना सगळं घेऊन यायचं, तर त्याची पूर्तता काय केली?
नाही नाही, आमसभेचं गांभीर्यच नाही अधिकाऱ्यांना. आमसभेचं गांभीर्य.
माईकवर बोला आणि एक गोष्ट करा, तुम्ही तुम्हाला एक तासाची आम्ही सवलत देतो. तुम्ही एक तासात तो जो डाटा आहे तो सगळा उपलब्ध करा आणि त्याच्यानंतर तुमचा आढावा घेऊ आम्ही.